पांघरून देऊ का गं?
कमेंट ऑडिओ काय ते?
हं?
कमेंट.
काय माहिती कमेंट येते तर. चला, तिघ जण आलेले आहेत, कमेंट पटपट करा. थोडं पलीकडे सारखं म्हणजे मी बी दिसते. चला, तिघ जण आलेले आहेत, कमेंट पटपट करा. चला, कमेंट पटपट करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, झाले गायब. कोण एक जण आहे, त्यांनी कमेंट करा. चला पटपट, चौघ जण आलेले तर या शिशीवरून खाली कमेंट करा.
कमेंट करा पटपट.
चला पटपट कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. आले की वरी ढकलून जाऊ नका. शिशून खाली वाटाणा काय की त्यांना. चला, पाच जण आहेत, कमेंट करा पटपट. झाले गायब दोघ जण.
आले बघ.
SP gaming lover, hi hi दादा.
हाय दादा.
सुम्मा चुम्मा सीड, हाय हाय.
हाय दादा, हाय. झालं का जेवण? झालं का जेवण?
स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये.
लाईक करा.
दत्ता आंधळी, हाय, नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे आपलं आपलं लाईव्ह मध्ये आमच्या. चला, सीसीवर 14 जण आहेत, पटपट लाईक करा, कमेंट करा. राम राम दत्ता दादा, राम राम. 13 जण आहेत लाईव्हवर. चला पटपट. झेन ट्रॉक्स, जय भीम, जय भीम दादा.
जय भीम दादा.
दत्ता आंधळे, पाऊस झाला कमी. बर बर दादा, पाऊस आमच्याकडे बी कमी झाला आता.
2-3 दिवस झाले पाऊस कमी. सर्वांनी लाईक करून घ्या पटपट. 14 जण आहेत.
क्रिकेट लवर, डांस करो. डांस नहीं करते.
बात बात करते हम.
बात करते खाली.
लाईक करून घ्या सर्व जणांनी. 11 जण आहेत, पटपट कमेंट करा.
जेवण झालं का? दत्ता दादाच आहेत की. दत्ता दादा, जेवण झालं का?
तुमचे व्हिडिओ छान असतात. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद. गाव कुठलं दादा तुमचं?
ओम कोकाटे. ओम दादा नमस्कार. सोयाबीन काढली का?
काढाय चालू आहे दादा.
काढाय चालू आहे आता थोड्या दिवसांनी भरडून घ्यायची.
सध्या तर काढायला चालू आहे बघा, चिखल असल्यामुळे उरकत नाही काढायची.
आंधळेवाडी. बर बर दादा.
बर बर.
झेंट्रॉक्स मराठी माणूसला सपोर्ट करा सगळ्या मराठी माणसांनी. बरोबर आहे दादा.
बरोबर आहे, बरोबर. बघा की एकच लाईक आहे, लाईक कोण करत नाही. पटपट लाईक करून घ्या.
ओम दादा, तुमचं गाव कोणतं?
स्क्रीनला डबल टच करून. धाराशिव.
धाराशिव जिल्हा आहे दादा आमचा. लाईक कोणीच केलं नाही बघा, लाईक करा पटपट.
लाईक करायचं लय सोपं आहे, स्क्रीनला नुसतं डबल टच करायचं, आपोआप लाईक होतंय.
लाईक डन झेंट्रॉक्स, लाईक डन. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
तालुका कोणता? ओम दादा, धाराशिव तालुका आहे.
तालुका जिल्हा धाराशिव.
महानी गया स्वामी, तुमचं गाव कुठलं दादा? उस्मानाबाद.
धाराशिव.
धाराशिव, धाराशिव. दत्ता भाऊ, दादा तुमचे जेवण झाले का? हो दादा, जेवण झाले आमचे.
जेवण आता झालं बघा, जेवण करून लाईव्ह घ्यायला बसलो.
आज लाईव्हला जरा थोडा उशीर झाला.
म्हणजे ह्या 8 दिवसात सोयाबीन काढायला चालू आहे, तसं आपण लाईव्ह घेतलेलं नाही. जरा बराच दिवस झालं लाईव्ह घेतलेलं नाही, लय दिवसातून चालू केलंय आज लाईव्ह. पटपट लाईक करून घ्या सर्वांनी.
लाईव्ह कशासाठी असते? वॉच टाइम वाढण्यासाठी असते दादा लाईव्ह.
आपला वॉच टाइम वाढावा म्हणून.
सबस्क्रायबर पण वाढते, वॉच टाइम पण वाढतो त्याने.
मेन गोष्ट वॉच टाइम. चला 14 जण आहेत, पटपट कमेंट करून घ्या, लाईक करून घ्या. कमीत कमी आपल्या 20 लाईक तरी झाले पाहिजे. अर्धा तासच आपली चालणार आहे लाईव्ह, लय उशीर नाही.
त्यांचा चॅनल आहे का?
वॉच टाइम म्हणजे काय दादा? आपलाही आपल्या चॅनलचा थोडक्यात किती लोकांनी बघितला त्याच्यावर ते मॉनिटाईज व्हायचं अवलंबून असते, त्याला वॉच टाइम म्हणते.
त्यांचा चॅनल आहे का?
तुमचा चॅनल आहे का दादा?
नाव सांगा म्हणजे म्हणा, असं नाव घेते ते का नाव आहे मोहर ते?
तुला नाही म्हणते.
हां हां.
AG पीक फार्म, नमस्कार दादा, हाय, स्वागत आहे आपलं लाईव्हवर आमच्या.
नमस्कार. हाय. लाईव्ह वरती आमच्या स्वागत आहे सर्वांचं बरं का.
सर्वांनी शेतकरी जोडीला सपोर्ट करा.
पटपट लाईक करून घ्या, नवीन कोणी आले त्यांनी.
नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. शिशीवरचे सर्वजण खाली या.
12 जण आहेत. चला पटपट कमेंट करा. जेवण झालं का सांगा.
स्वामी दादा म्हणते मोनटाईज चॅनेल झाले तर पैसे किती मिळतील?
काय सांगता येत ना आता.
मोनटाईज झाल्यानंतर ते डॉलरवर असतं दादा. जेवढे जास्त डॉलर होतील तेवढे जास्त ह्याचे पेमेंट जास्त होते.
तसं काय आता सांगताच येत नाही, जास्त होत्यात का कमी.
जेवढे तुमचे व्हिडिओ जास्त चलतील तेवढे डॉलर जास्त भेटतात.
तितकं जास्त
अंदाजे अंदाजे तसं सांगताच येत नाही.
आपण पहिल्यांदा चॅनल काढलेला आहे.
आपल्या ह्याच्यावर आहे ना ते चलण्यावर. जास्त चॅनल चालला तर भरपूर भेटतात.
अजून आपला चॅनल काय मोनोटाईज झालेला नाही.
आपण बी अजून प्रोसेसिंगमध्येच आहोत. आपण बी मॉनिटाईज झालेलं नाही अगर, म्हणजे हाफ झालेला आहे आपला मॉनिटाईज.
हाफ झालेला आहे आपला. फुल झाला की मग आपल्याला कळतंय, मग सांगून नक्की किती येत्यात काय येत्यात. आता तसं सांगताच येत नाही, इतकं येत्यात तितकं येत्यात.
चला नवीन असाल त्यांनी लाईक करा पटपट. <clears throat> दत्ता दादा म्हणते, सीताफळे संपली का आहेत? संपत आल्या दादा.
आहे दादा, पण संपत आले तर म्हणजे शेवटचा एक तोडा राहिलाय, नाही तर संपले मग आता.
दादा.
मधी पाऊस चालू होता त्याच्यातच लय.
दोन चार थोडं झालं जाते बऱ्यापैकी चांगले.
म्हणजे ते रोज व्हिडिओ बघतात आपले.
चॅनेल कसे काढायचे? चॅनेल यूट्यूबमधून काढता येतं दादा तुम्हाला. यूट्यूबमध्ये जाऊन ते
अकाउंट खोलायचं.
गुगल अकाउंट खोलावं लागतं त्याला. ईमेल ID काढून तो यूट्यूबला जोडायचा, नंतर यूट्यूबमध्ये चालू होतं ते. किंवा डायरेक्ट तुमचा आधी पहिलेच ईमेल ID यूट्यूबला जॉईंट असला तर
नुसते व्हिडिओ टाकायचे.
मनाने नुसते व्हिडिओ टाकायचे, मनाने चॅनल चालू होतो तुमचा.
ते म्हणजे व्हिडिओ टाकायच्या आधी थोडं अवघड वाटतंय, पण एकदा व्हिडिओ टाकायला लागले की पुन्हा सोपं म्हणजे सोपं जातंय आपल्याला.
चला, नवीन सीसीवर 13 जण आहेत, खाली या पटपट.
त्याला लाईक करून घ्या सर्व जणांनी पटपट.
दत्ता दादा, सोयाबीन केली का दादा? नाही दादा, आणखी केलेली नाही, काढणी चालू आहे.
नाही नाही दादा, अजून करायची, अजून काढायची झालेली नाही, भरपूर चिखल आहे शेतात.
नितीन दादा नमस्कार, शेतीची माहिती सांगता का तुम्ही? हो दादा, सांगतो आपण.
तुम्हाला कशाची माहिती पाहिजे ती?
संतोष देवकते हॅलो, कुठून दादा? धाराशिव जिल्हा, धाराशिववरून.
धाराशिवरून.
स्वामी दादा म्हणते, सीसी वरून खाली म्हणजे काय? आपल्या लाईव्ह चालू असताना जे लोक पाहते त्यांना सीसी म्हणतात. सीसी वरून खाली येणे म्हणजे <laughs> कमेंट करणे किंवा लाईक करणे.
कमेंट करणे, आपल्या आमच्यासोबत बोलणे ह्याला म्हणतात शिशीवरून या खाली.
<laughs>
त्या नितीन दादाला शेतीची माहिती काय पाहिजे?
चंदू दादा नमस्कार, 7 नंबर लाईक डन, धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. झालं का जेवण चंदू दादा?
स्वागत आहे आपलं. ऑक्टोपिनो ट्यून रोटी खा लाई, डान्स करो डिस्को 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 डिस्को. बर बर, धन्यवाद धन्यवाद, thank you चंदादा.
<laughs>
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी दादा.
शियाल देवात भाई नमस्कार नमस्कार. तीन दादा, ढोबळी मिरचीला व्हायरसला काय फवारणी करायची? ढोबळी मिरचीला कीटकनाशकची फवारणी करायची काय तर.
म्हणजे त्या दुकानदाराला.
एक हां, तुम्ही त्या ह्याच्यात जाऊन विचारलं की ते औषध बरोबर देतील तुम्हाला.
हा, ती देते ते बरोबर औषध ते शक्यतो कीटकनाशकच येतंय ते.
ओम कोकाटे, ओम दादा नमस्कार. तुम्हाला यूट्यूब चॅनलचे पैसे येतात का? मॉनिटाईज प्रोसेसिंगमध्ये चालू आहे. मॉनिटाईजच्या प्रोसेसला आलाय आपला.
आपला वॉच टाइम कमी जरा.
वॉच टाईम कमी आहे सध्या, पेमेंट अजून चालू झालेली नाही. स्वामी दादा म्हणते आता किती आहे लाईव्हवर? आता 12 जण आहेत सध्या आपल्या लाईव्हवर.
12 जण आहेत, 12 जण.
लाईक केलं दादा, धन्यवाद दादा, दत्ता दादा.
पटपट सर्वांना नवीन जे आहेत त्यांनी लाईक करून घ्या. जास्त उशीर नाही आपली लाईव्ह, त्यामुळे पटपट लाईक करून घ्या.
त्या धुक्यामुळं सुद्धा जास्त ही सगळ्याच शेतीतल्या पिकावर परिणाम झालाय धुक्याचा.
हा, ती रोग तस हा. ते धुकं असलं का कमीत कमी ते फवाऱ्यानं मोकळं पाणी मारून ती धुई काढायची त्याच्यावरची.
स्वामी दादा, स्क्रीनला फक्त डबल टच करा, लाईक होतं.
असं
नुसतं डबल टच केलं की लाईक होतं.
आपोआप लाईक होऊन जाते. कसं माहिती नसते कुणाला कसं करायचं ते, पण स्क्रीनला साधं सोपं स्क्रीनला डबल टच करायचं.
स्वामी दादा, गाव कोणतं तुमचं? ओम दादा, तुम्ही चॅनेल कधी चालू केला? आपला चॅनल चालू करून किती दिवस झालं?
2-3 महिने झाले.
2-3 महिने झालं आपल्याला, 2-4 महिने झालं असेल.
हा, 4 महिने कंप्लीट होत आले ते.
लाईकची फायदा काय?
Watch time.
Watch टाइमच म्हणायचं थोडक्यात.
आपलं मोनो व्हायला थोडा वॉच टाइम कमी, त्यासाठी लाईव्ह. पुन्हा तुमच्यासारखी चांगल्या चांगल्या माणसांची ओळख होणं, मैत्री होणं, ह्याला सुद्धा लाईव्ह म्हणतात बरं का. घेणं म्हणजे चांगलं. तुमच्यासोबत बोलणं होतंय, असं ओळख होत नाही, मग लाईव्ह वरती ओळख होते.
नवीन नवीन मंडळीची.
नवीन फॅमिली एक युट्यूबची बनते आपली.
हां.
घरची तर काय असती, पाहुण्या रावळ्याची असती, पण युट्यूब फॅमिली त्याला म्हणतात. त्याला लाईक करून घ्या सर्वजणांनी पटपट.
काय म्हणतात ते ओम दादा, वॉच टाइम काय?
ओम दादा, वॉच टाइम कंप्लीट करण्यासाठी व्हिडिओ पण बनवा.
कमी
हो दादा, व्हिडिओ सुद्धा चालू आहेत.
लॉंग व्हिडिओ ती वॉच टाइम बारक्या व्हिडिओवर नसतंय, मोठ्या व्हिडिओवर आणि लाईव्हवर असतोय.
दत्ता दादा म्हणते तुमचे गाव कोणते दादा? धाराशिवमध्ये. धाराशिवपासून 21 किलोमीटर आहे आपलं गाव दादा. <clears throat> गाव सांगता येत नाही तसं गावाचं नाव.
लाईव्ह वरती गाव सांगता येत नाही, त्याच्यासाठी एक मोनिटाईज झाला का आपला चॅनल, एक स्पेशल व्हिडिओ बनवावा लागतोय. मग ते व्हिडिओ बघितला का त्या व्हिडिओमध्ये नाव सांगायचं. मला पण चॅनल चालू करायचं आहे, कसा करू?
करू शकता दादा, कसा करू? ईमेल ID password बनवायचा. ऑलरेडी तुमचा यूट्यूब चॅनल जर जॉईंट असेल ईमेल ID password तर काय नाही, डायरेक्ट यूट्यूबवरून चालू करू शकता. तुम्ही नुसतं यूट्यूबला टाकलं नवीन चॅनल चालू करण्यासाठी काय करायचं, तर तुम्हाला ऑटोमॅटिक व्हिडिओ तुम्हाला सांगून जातात.
ती माहिती मिळते, म्हणजे असं सांगून जास्त कळत नाही का नाही, मग ती एक व्हिडिओ हा सर्च.
तुम्ही डायरेक्ट यूट्यूबला सर्च करायचं की नवीन चॅनल कसा चालू करायचा, सगळ्या ऑटोमॅटिक सगळी माहिती तुम्हाला देते.
हा, मग तिथून ती व्हिडिओ 3 महिन्यात आपलं म्हणजे यूज कम्प्लीट करायचं, मग ते मॉनिटाईज होते, मग तिथून मोहर आपले डॉलर चालू होत्यात. लय ती लय 3 ते 6 महिने लागतात बघा सगळं व्हायला.
ओम दादा, यूट्यूबसाठी कमेंट एकच, कंटेंट एकच पाहिजे असते का? कंटेंट नाही नाही, काय तसं काय नाही. तुमचं गाव कोणतं? धाराशिव.
धाराशिव दादा, धाराशिव.
स्वामी दादा, लाईक नाही केले तर चॅनेल मॉनिटाईज होत नाही का? हो, तसंच म्हणायचं.
हा, तसंच म्हणायचं, लाईक बी केलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
बघितलं, लाईक केलं म्हणजेच बघितलं, याचा अर्थ असा होतो.
हा, बघितल्याशिवाय लाईक करत नाहीत ना कोणी. मग ती बघणं बी गरजेचं आहे आणि लाईक करणं सुद्धा गरजेचं आहे बरं का.
दत्ता दादा म्हणते दादा लॉंग व्हिडिओ बनवत जावा. हो दादा, बनवू. मनीषाताई स्वागत आहे आपलं.
आज लय दिवसातून.
अनिताताई नमस्कार म्हणते तुम्हाला.
नमस्कार नमस्कार मनीषा ताई.
लय दिवसात आमची आठवण झाली.
आम्ही रोज तुमची आठवण करताव, लाईव्हला येताव.
ह्या कामामुळं जरा जास्त तरी बी सवड काढून
झाले का जेवण? झाले ताई जेवण.
दादा येतातच तुमच्या लाईव्हला, मी जरी नाही आले तरी.
गणपती दादा नमस्कार. 8 नंबर लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
शेतकरी जोडी राम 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 राम.
राम राम दादा.
मनीषाताई गणपती दादा म्हणते राम राम. लाईक केले, धन्यवाद ताई.
धन्यवाद धन्यवाद दादा. कोण मनीषा ताई म्हणल्या का?
दादा तुम्ही डेली ब्लॉग चालू करा, चालू करा. हो दादा, हां डेली चालूच असते की आपला व्हिडिओ टाका दादा. अशरफ रहमतवाला नमस्कार दादा. नितीन वाघ नक्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. मुठभर मावळ्याला
धीर.
घेऊन हजारो सैन्यातून नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. खरं आहे दादा.
एक नंबर बघा.
पैसे किती मिळतील स्वामी दादा? मॉनिटाईज तरी होऊ द्या.
आधी सपोर्ट तरी करा सर्वजण, तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय काय शक्य नाही बघा.
गणपती दादा मग काय चालू आहे काम शेतात? सोयाबीनचं काम चालू आहे. हो दादा, काय होतं माझी लाईव्ह असल्यामुळं मला येत नाही. असू द्या ताई, काय तसं नाही.
तस काय नाही. आज घेतला नाही का काय लाईव्ह?
गणपती दादा नमस्कार म्हणतात मनीषाताई. मनीषाताई कुठून माती कुठून आणली? मनीषाताई माती कुठून आणली म्हणतात गणपती दादा.
कशाला आणली माती? कशाला आणली होताय माती? रानात टाकायला का?
सोयाबीनमुळे तुमचं व्हिडिओ पण बघण्यात आलं नाहीत बाबा माझे तयार.
लय ती सोयाबीन बघा चिखलात काढायची सोयाबीन, इतका कटाळा येतोय ना, <laughs> जेवण सुद्धा करू वाटत नाही बघा.
कुठली माती दादा? तर मग दादा तुळजापूर जवळ आहे का? हो दादा, जवळ आहे आपल्याला तुळजापूर.
आहे आहे, जवळच आहे.
मी लाईक केल्यावर मला पैसे मिळतील का? तुम्हाला नाही दादा पैसे भेटत. लाईक आम्हाला केल्यानंतर आम्हाला पैसे भेटतात.
पण आताच नाही बर का.
आताच नाही भेटत.
<laughs> लय त्याला हाय अजून.
<laughs> गणपती दादा कामखेडा तळ्यातील का? गणपती दादा व्हिडिओमध्ये पाहिली हो. हो दादा, कामखेडा तळ्यातीलच. हा, कामखेडा तळ्यातीलच आणली त्याने दादा माती. हॅलो ताई, जेवण झालं का मग तुमचं?
ती गोष्ट विकलं वाटतं तुम्ही, आहे का ना मनीषा ताई?
हा, त्यांच्या ती ही कडा चालू होतं, व्हिडिओ बघितला होता मी पण.
हा, त्या म्हणल्या व्हिडिओ मध्ये सांगितलं थोडा लॉस बी झाला जणू.
दादा यूट्यूब चॅनेलवर वॉच टाइम कंप्लीट
म्हणजे दरवेळेस तसंच होतंय का?
करण्यासाठी लॉंग व्हिडिओ चालत नाही का? हो चालतेत की.
ते माती फक्त आपल्या जवळचे तळे आहे. बर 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 बर. सुदाम सुदाम दादा नमस्कार. ताई दाजी, मी सुदाम बाप्पा गायकवाड बोलतोय. बर, माळेगाव तालुका माढा जिल्हा सोलापूर. बर, टेंभुर्णी येथून बोलतोय. ताई दाजी एक शेतकरी. जय जवान जय किसान. तुम्ही पंढरपूरला आलात का? पंढरपूरपासून आम्ही जवळ आहे. येऊन गेलो दादा पंढरपूरला, पण अजून येऊ. स्वामी दादा, अंदाजे किती दिवसात पैसे मिळतील?
अजून येऊ.
दादा, व्हिडिओ तरी तुम्हाला चालू करायचा असला तर व्हिडिओ बनवा, टाका, व्हिडिओ टाकाय चालू करा. हो, विकलं ना कोश, कोश विकलं म्हणतात ते.
हा, ती व्हिडिओ बघितला होता तुम्ही म्हणलात त्या गोस विकले पण थोडासा लॉस झाला त्याच्यामध्ये ते.
काय भाव लागला?
सांगितले ना व्हिडिओ मध्ये बी किती काय भाव लागला.
नाही होत दरवेळेस लॉस, पण यावेळेस पावसामुळे, हा पावसामुळे सगळ्याच नुकसान झालंय ताई आपले.
हा, पावसामुळे लय कशाचं पण नुकसान झालंय हो, काय सांगाव.
आमचं सोयाबीनचं बी नुकसान भरपूर झालंय बघा.
अहो, त्या सोयाबीनी बघू सुद्धा वाटत नाही, असली सोयाबीन झाली.
सुभाष पण पाटील, नमस्कार दादा, नमस्कार. गणपती दादा म्हणतात मला पाहायला यायचे आहे. ओम दादा, चॅनेल मॉनिटाईज झाल्यावर व्ह्यूजवर पैसे भेटतात का? हो दादा, व्ह्यूजवर सुद्धा भेटतात.
येऊजच आपल्याला लागतात ना.
गणपती दादा म्हणते सोयाबीन काढणी झाली.